हाय गाईस, चलो आजचा ब्लॉग मस्त बनणार आहे, एक नंबर. आणि आता आम्ही चाललो आहे वादनाला. सो आज वादनाचा ब्लॉग टाकणार आहे, तर सर्वांनी शेवटपर्यंत नक्की बघा, पुढे खूप मजा येणार आहे. आणि बघू शकता आता सध्या तर मी घरातनं एकटाच निघालो आहे. आता गोडाऊनला सगळी पोरं भेटतील आणि तिथून मग पुढे जाऊन सगळे भेटेल. पेढे करता भेटला आहे पोरगा, तुम्ही बघू शकता. आता आम्ही सध्या दोघं जण झालो, आता बाकीचे पुढे जाऊन बघा तुम्ही सगळ्यांना. सो आपल्याला अजून दोघं जण भेटलेत,
साईराम. ए
अजून बाकीचे पण आपल्याला पुढे जाऊन भेटतील.
पण आहे लाईव्ह आहे.
बघू शकता आमच्या पथकातले दोन उत्कृष्ट असे वादक आहेत ढोल पथकातले.
साईराम.
आपला चौथा पंटर भेटलाय. सो शुभम जुन्स, कसं वाटतं तुम्हाला ब्लॉग मध्ये तुमचं आगमन?
अगं बाई, काय प्रकार पागल झालाय का?
ठीक आहे. रात्रीच्या जेवणाची सोय आताच चालू आहे, पोरं प्लेटी बिटी काढायला लागलेत.
ही खाली का? ही किती आली? किती किती आली आतमध्ये? आणि या या पण वीस आहेत. आणि या पूर्ण प्लेन आहेत त्या त्या पण
महाभंडारावाला घे ना.
अरे नुसती बिर्याणीच आहे ना?
काय माहिती नाही.
हा, ऑर्डर इथं दिले बिर्याणी वाले. पनीर बिर्याणी,
पोरं काय खायचे ते विचार आताच चालू आहे यांचा.
पनीर बिर्याणी भावा, आम्ही गेलेलो ऑर्डर द्यायला.
हा ना, पनीर बिर्याणी बिर्याणी
अरे कहना क्या चाहते हो?
पनीर बिर्याणी आहे खायला या खायला.
अजून एक पंटर भेटला आम्हाला. असं करून आम्ही चार जण झालोय, तो पाचवा अजून पाठी आहे.
हे कुठे आहे? कोण आहे?
बा पोरांना एवढा गरम झालाय तरी चहा कॉफी लवर, टी लवर.
हे घे. ते त्याची ती त्याची आहे ना.
शुभम
मला द्यायलाच लागेल आता.
या स्टॉलला विजिट करा येवलेच्या.
हा, आम्ही सध्या येवलेची चहा पितोय. सध्या येवलेचं आम्ही हे करतोय, काय बोलतो ते,
ए आम्ही येवलेची चहा पिणार, मी येवले काय पिणार आहे?
प्रॉफिट करतोय.
चाय पिऊन झाली आहे आणि आता आम्ही निघालो सगळे.
दापक दुपक
सूरज चव्हाणचा फॅन्स भेटलाय, निकिता फॅन गेला थोडा पुढं गुलीगत.
गुलीगत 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 धोका.
काही हे बघा आमचा टेम्पो निघालाय, ढोल वगैरे गेलेत पुढे आणि हे बाकीचे सगळे मंडळी चालली आहे.
थांब थांब, त्या प्लेटी घेऊन जा. ए आणलं.
बघू शकता तुम्ही. अक्षयदा, अक्षयदा
हा नमस्कार.
हा आमचा पथक प्रमुख, उपाध्यक्ष, अध्यक्ष थोडा पुढे गेलाय.
हा
त्याचे दोन फंटर, एक आणि दोन ध्वजधारी, हे आमच्या शैलाताई, हा मुलींचा अध्यक्ष.
एक आणि दोन ध्वजधारी मुलींचे अध्यक्ष.
आणि बाकीचे सगळे तुम्हाला तिथे गेल्यावर दिसू आम्ही, कोण कोण आहोत कोण कोण नाही. आता आमचा टेम्पो निघालाय, हे बघा आम्ही असं मस्तपैकी बसलोय.
आपला अजून मी गेलो नाही, पाठवतो तिकडे कोट्यावर.
चला बाय.
एक ब्रेक मारला ना जागी झाली.
हा बघा आमचा बॅनर, आमचे ढोल वगैरे सगळे येऊन तयार आहेत. पोरं पण आमचे म्हणजे आलेत बऱ्यापैकी.
ब्लॉगर आले, ब्लॉगर.
हा फोटोशूट चालू आहे बघा. आणि आता ढोल वगैरे बांधायला चालू केले आहेत, हे बघा.
ब्लॉग बनव,
आयफोन घे ना येड्या.
Vertical blog.
अरे आयफोन घे ना येड्या.
अरे पण ब्लॉग टाकशील ना कोणत्या channel?
एवढे आयफोन आहेत आपल्याकडे.
A few minutes later.
टाकलाय. आणि आता पोरं बघा ढोल वगैरे सोडून ढोल वगैरे लावलेत सगळे वादक आता जेवणाची वाट बघतायत.
अरे नमस्कार, काय बोलता?
हे मुलींचे अध्यक्ष आहे
यो असा
आणि या उपाध्यक्ष आहेत, म्हणजे या दोघांपैकी कोणतरी आहे. आणि सध्या वादन संपलं, आता सगळं ठेवलंय, निघायची तयारी चालू आहे. जेवू आणि नंतर निघू. जेवताना तुम्हाला दाखवू. हा आमचा लाडू,
मी
हा आमचा भविष्य, याने पण ढोल फोडला डाक्या. पथक प्रमुख पथक. हॅलो गाईस,
फोटो बघायचे.
मला अर्धा ट्रान्सफर तरी चालेल की पैसे घ्यायला अर्धे अर्धा पाहिजे मला, बस एवढं नको कमी. तेरा तारखेला
शंकर शंभू. नमस्कार.
आता वादन आपलं संपलंय.
वादन यशस्वी अ, पूर्ण झालेलं आहे नवरात्री उत्सवाच्या मार्फत. हा.
पेमेंट
जेवण वगैरे आलंय, बघू शकता तुम्ही.
काय दिले? दोन हजार.
किती?
आणि सध्या आता डिस्कशन चालू आहे. हां, तुम्ही काय दोन शब्द बोलू शकता सर?
सध्या आता बिल पेड करायला चाललोय, नंतर बोलतो.
Okay sir.
असते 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 असते.
तुम्ही आमच्या मित्राशी थोडा बोलू शकता. हा आमचा एकदम जिवलग मित्र आहे. त्याला क्लिअर कर, त्याला क्लिअर कर.
हा आमचा खजिनदार,
पंचवीस, बाकीचे पाच.
हा आमचा ढोल लीड वादक दादा,
किती आहे इथे? किती आहे? पंचवीस.
हा सौरभ, हा खूप वैतागलेले दिसतात पोरं.
तीस.
आमचा पथक प्रमुख दादा, तुम्हाला कसं आजचं वादन झालं?
कसं एकदम भारी वाटतंय, फक्त आम्हाला जेवू द्या, मग
इंटरव्ह्यू द्यायचा.
हा.
सगळ्यांना सांगतो कसं वाटतंय ते आपल्याला.
वैतागलेली पोरं.
आपल्या प्रणय भावाला सबस्क्राईब करा, लाईक करा.
भावानं जेवणाची सोय तिथे केलेली आहे.
आमच्या भावाला
इथे फोटोशूट अजून काही संपत नाही.
ए आम्हाला पण घे ना ब्लॉग मध्ये तुझ्या.
हे बघा, हिला ब्लॉगमध्ये आहे, हिला बघून घ्या. ही प्रीती जिंटा, हे सॉरी प्रीती प्रीती गावडे आणि तिचा हा लाडू भावडे, हे भाव
काय पण बोलतोस माझ्या भावाबद्दल?
आपले बायसेप ट्रायसेप दाखवते.
लग्नाला पाहिजे काही पण.
तो आमचा चॉकलेट बॉय आहे.
चॉकलेट बॉय, चॉकलेट कुठे दिसत असेल तुम्हाला.
ए पदर पकड ना.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
हा आमचा आयफोनवाला बंदा बघा. आणि सध्या आपल्या ताशाचा पण मॅनेजमेंटचा मेन आहे आणि हा ढोलचा लीड वादक.
तू चुप राहा. सगळ्यांना मेन्शन कर. काय गावचा उपयोग असून सुद्धा.
भावाला इन्स्टाला फॉलो करा. I D काय? I D पुढे काय?
कुठे तुला हवी
हवी म्हणून हवी किती येतील?
एकच आहे.
ठीक आहे. हा आमचा वरद ताशाचा लीड वादक.
नाही, मी फक्त ताशा वादक आहे.
हा मग ताशाचा लीड वादक हर्ष.
आमचे सर हर्ष हर्ष माधव, हर्ष गोविंद माधव.
हर्ष कुठे? हर्ष भावा, हे दोघं जिवलग आहेत, लहानपणापासून एका लंगोटीमध्ये फिरतायत,
इज्जत आहे आता मोठे झालो आम्ही. आता मोठे झाले.
तरी पण एकाच ह्याच्यात फिरतात.
बाई बाई बाई, काय हा प्रकार?
अरे बघा भाई, हिचे एवढे फोटो काढले असतील ना, अजून फोटोशूट संपत नाही.
ए आमचा धापक चुकलं. वादनाच्या आधी पण फोटो, वादनानंतर. अरे अरे ऍक्शन.
सध्या दादा हाक मारतोय जेवणासाठी. ही आमची सॅमताई,
असं म्हणतो.
ही सा संपदा.
आणि मी
अरे तुला कितींदा घेऊ भावा?
अरे तो त्याला तो फोकस ठेव.
तिकडे नाही बसायचं आपल्याला, इकडे बसायचं.
हे बघा, प्लेट बीट सगळं आणून झालंय, सगळेजण आले पण आहेत आणि चालू झालंय. सध्या दादा मिक्स करतोय, शेप आहे आणि महिला मंडळ सगळ्या बसल्या आहेत. आणि सध्या दादाने फक्त पोरींना बसवल्यामुळे पोरांचं तोंड बघा, बिचाऱ्यांना कोणी खायला देतंय का? हा बघा.
ए थांब ना, तुझ्या ब्लॉग मध्ये मगाच हे घे, जोक घे. बोल ना, बोल ना, अरे बोल ना भाई. बोल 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 लवकर बोल. यो मी इथं उभा होतो, हा बोलला इथं बस, मी बोलला तो टोचेगा.
इथं
हे वहिनी जेवायला बसला.
तुम्हाला जेवायला भेटलं का?
येस, आता
मग ते पटापट जेवा ना, आमची पोरं उपाशी आहेत.
गुलाबजाम. हा, हे बघ, गुलाबजाम मागताय हमको, हमको जुल- गुलाबजाम मागताय.
हे आमची छोटी वादक. ए
त्याला बोल, फर्स्ट ऑफ ऑल गुलाबजाम चाहिए हमको.
पनीर बिर्याणी बघा, पनीर बघा.
अर्ध्यांचं जेवण झालं तेव्हा आम्ही जेवायला बसलोय. सो चला आता काही जरा जेवतो आणि नंतरला ब्लॉग बनवतो उरलेला. आता आमचं जेवण झालंय, अजून पण बाकीचे जेवत आहे. गण्याबाई जेवला का?
नाही बाबा, जेवणच देत नाही कोण. सांग त्यांना जेवण द्यायला.
जाऊ दे आता, मला का बोला. हे माझ्या आधी बसले जेवायला बाई, तरी त्यांचा संपत नाही. अंगाशी आलाय बाई, तोंड बघूनच समजू शकतं.
रोज मला हे दिख रहा है क्या?
तो ट्वेंटी फाय के
आणि मी झिरो के.
आणि हा ह्याची आता काय सांगू आहे. आमचं वादन झालंय, जेवण वगैरे पण झालं, पण आता उद्या सकाळीच परत दुसरं वादन आहे, त्यामुळे आता इथे ढोलचं मेंटेनन्स वगैरे चालू झालं आहे, ढोल ताशा दोन्हीचं. हा आमचा ताशाचा लीड आहे, याला बघू शकता. आणि हे ढोलचे मेंटेनन्स चालू आहेत. आले आहेत सध्या तीस मधले, त्याचे मेंटेनन्स चालू आहे.
निशाणी बाई इथे ए लिहिलंय.
पोरांनी जाम मनावर घेतलंय.
ए इथे दाखव पाण्या. काय बोलतो?
बाबा मेंटेनन्स चालू आहे ना,
हो मस्त चालू आहे. हे बघा इथं इथं तिसरा
हे शाई लावायचं काम चालू आहे सध्या.
पाण्या, तिसरा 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 इथं इथं पण तीन तीन तीन.
पोरं जाम मेहनत घेत आहेत. हा हे हे काय कामाचे नाहीत, हे जरा कामाचे आहेत.
मी कामाचा नाही.
हा ताशावादक असून पण ढोल मेंटेन करतोय हा पण एक.
लाज वाटली पाहिजे, लाज.
हे यांना लाज वाट लाज कोणाला वाटेल?
मी चार ढोल मेंटेन केले. हे इकडे कर, इकडे कर. मी चार ढोल मेंटेन केले. पथकाने माझ्यासाठी काहीतरी पुरस्कार वगैरे दिला पाहिजे.
मगाशी दादाने शिव्या दिल्या तर कमी झाल्या का?
मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो. नहीं ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है. नहीं ये हम यहाँ पे क्या।
हा पण ह्याने पण खूप बघा, यांचा अजून फोटोशूट होत नाही भाई, काय बोलणार. ठीक आहे. सो गाईस त्यातल्या अध्यक्ष उपाध्यक्ष सध्या आता झालेत बऱ्यापैकी ढोल मेंटेन. आणि भाई ह्या ताशावादकांना मानलं पाहिजे, त्याने खूप ढोल मेंटेन केलाय बाबा.
ह्या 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 हे ह्या
ह्या ताशावादकाने मगाशी अभिजित दादाच्या शिव्या खाल्ल्यात.
काय नाही घाले.
हो तो ओमकार असा फिरवतो.
हा पण एक कामाचा माणूस आहे.
कुठे गेला?
हे लोक मेंटेनन्स सोडून इकडे बसलेत. नाही, ह्याने मेंटेन केले चार ढोल.
आमचे चार.
मी स्वतः एक केलं.
हा खोटा बोलतोय मला.
आजचं आमचं वादन संपलं आहे आणि सध्या आमचे मेंटेनन्स पण करून झालं आहे.
थकलोय आम्ही सगळे.
लय थकलोय आणि आजचा ब्लॉग संपवतो इथेच, कारण उद्या सकाळी वादन आहे.
डिनर पण झालाय.
उद्याचं पण ब्लॉग जमलं तर बनवू, पण सकाळी लवकर असल्यामुळे
उद्या आयफोन मध्ये आपण व्हिडिओ काढणार आहोत, सगळ्यांनी या.
ही मला आयफोन गिफ्ट करणार आहे, बघून
बाई.
बघा बिग बॉसचा कमाल. चलो सो बाय.
Bye bye.